महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागर विधानसभा क्षेत्र मराठी हृदय सम्राट मनसे अध्यक्ष माननीय श्री राजसाहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुनील हळदणकर, गुहागर तालुका अध्यक्ष. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
देशातील परिस्थिती पाहता बच्चू कडू यांनी आंदोलन मागं घ्यावं, चंद्रशेखर बावनकुळे. मागील पाच दिवसापासून प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मार्फत बच्चू कडू यांच्या संपर्कात आहे. बच्चू कडू यांच्या मागण्यांसंदर्भात संबंधित विभागाचे मंत्री आणि प्रधान सचिव यांनी बच्चू कडू यांच्याशी चर्चा केली आहे. बच्चू कडू यांना भेटण्यासाठी जाणार आहे. प्रशासनाने एटीआर रिपोर्ट बच्चू कडू यांना दिला आहे. काही मागण्या धोरणात्मक आहेत. मंत्रिमंडळाच्या सोबत चर्चा करून निर्णय घ्यावा लागेल. आर्थिक प्रोव्हिजन करावं लागेल. बजेटमध्ये आणावे लागतील, त्यानंतर त्यावर निर्णय होऊ शकतो. देशावर अहमदाबादच्या घटनेनं झालेल्या अपघातानंतर या काळात बच्चू कडू यांनी उपोषण मागे घ्यावं, ते आमचं म्हणणं ऐकतील. देशातील परिस्थिती पाहता बच्चू कडू यांनी आंदोलन मागं घ्यावं असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. पाहूया ते पुढे काय म्हणतात.
एकच फक्त. अ, भाऊ, अ, बच्चू कडूंच्या भेटीसाठी आपण जात आहात. आंदोलन कुठेतरी सोडवण्यासाठी प्र- जे आहे सरकारकडून प्रयत्न सुरू झाले आहे. काय सांगाल, काय भूमिका असणार आहे, कुठल्या मागण्या मान्य केल्या जाऊ शकतात?
मागच्या पाच दिवसापासून मी माननीय बच्चू कडू यांच्या संपर्कात आहे. आमच्या कलेक्टरच्या माध्यमातून मी त्यांच्याशी बोलतो आहे. स्वतः कलेक्टर त्या ठिकाणी तीन दिवस झाले त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचा शासनाशी समन्वय करता आहे. मी समन्वय करतो आहे. काल मी सर्व संपूर्ण प्रधान सचिव आणि संपूर्ण मंत्री जे जे त्या विभागाशी संबंधित आहे, माननीय पंकजाताई, माननीय भरत गोगावलेजी, माननीय आमचे त्या ठिकाणी सर्व मंत्री जे जे संबंधित आहेत ते त्यांच्याशी बोलले आहेत. आणि आज संजय राठोडजी त्या ठिकाणी जाणार होते. मी आज त्यांना स्वतः जाणार आहे, त्यांना विनंती करणार आहे की जे काही ॲक्शन टेकन रिपोर्ट आहे जो त्यांनी दिला आहे, शासनाने त्यांना दिला आहे, ज्या विषयावर त्यांच्या मागण्या आहेत त्यावर ॲक्शन टेकन रिपोर्ट जो आहे तो आम्ही त्यांना दिला आहे. काही मागण्या धोरणात्मक आहे, त्याला थोडा मंत्रिमंडळासमोर जावं लागेल, काही फायनान्शियल त्या ठिकाणी प्रोव्हिजन्स करावे लागतील, काही बाबी बजेटमध्ये आणाव्या लागतील, त्याच्यानंतरच त्याचे निर्णय होणार आहे. पण देशातली अहमदाबादची घटना बघता आणि एवढा मोठा आघात बघता देशावरचा, मी त्यांना विनंती करणार आहे की किमान अशा काळामध्ये आपलं उपोषण मागे घ्यावं आणि मला वाटतं ते माझं म्हणणं ऐकतील.
अ, धोरणात्मक बाबीवर खरं तर.
संपेल असं.